नमस्कार, मी रोहिणी पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. बरेच दिवस झाले की आपण व्हिडिओ पाहिलेला नाही आहे आणि लाईव्ह तर आपण आलोच नाही आहे, पण आज हा पहिला दिवस आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह येतो आहोत. तर लाईव्ह येण्याचं कारण असं की जर हिवाळा चालू झाला, हो हो हिवाळा चालू झाल्यानंतर आपल्या पूर्ण महाराष्ट्रात आपण मेथीचे लाडू करायची तयारी करत असतो, हो की नाही? मग आज आम्ही पण मेथीचे लाडू करतोय. तर चला आपण बघूया आम्ही मेथीचे लाडू कसे करतोय. तर आम्ही हे दोन किलो पिठाचे मेथीचे लाडू करतोय. गहू आणि मेथी एकत्र करून दोन किलो पीठ घेतलंय. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे आहे, एक मिनटं, डिंक डिंक जो असतो आपला तो डिंक तळून त्याला भाजून घेतलेला आहे, सॉरी तळून त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. इथे आहे खोबऱ्याचं किस, खोबऱ्याचं किस आपण घेतलं आहे एक किलो खोबऱ्याच्या वाटी किसून बारीक मिक्सरमध्ये काढून ठेवलं आहे. आणि ह्या पातेल्यात तुम्ही पाहू शकता खारीक आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि खारीक यांचं हे कूट करून सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे मस्त पावडर बनवून ठेवलेलं आहे. तर हे सुद्धा घेतलं होतं आपण, एक किलो खारीक होती आणि एक किलो खारीक, एक किलो खोबरं आणि त्याच्यानंतर काजू बदाम होते पाव पाव किलो. तर अशा पद्धतीने हे घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे इथे गूळ, गूळ देखील आपण घेतलेला आहे दोन किलो. जेवढं पीठ असतं तेवढाच गूळ लागतो, तेव्हाच ते लाडू गोड होतात. तर या ठिकाणी पातेल्यामध्ये ठेवलं आहे उकळत तेल, तेल उकळत ठेवलेलं आहे आपण. आणि हे पण दोन किलो तेल, सॉरी एक किलो तेल आहे हे. आणि जर म्हणजे तेल कमी जास्त झालं तर आपण नंतर गरम करून देखील त्याच्यात टाकू शकतो, तो काही प्रॉब्लेम नसतो. पण जास्त झाल्यानंतर मग ते कमी करता येत नाही, म्हणून थोडं थोडं लागत लागत तेल टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने बघूया आपण आता पुढे काय करायचं. तर.